तर मित्रांनो नमस्कार. वर्धा यवतमाळ नांदेडचा आपण जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टच्या संदर्भात आपण बघतो की सकाळीच जे आहे तर इंजिनियर लोक जे आहेत ते गाडी मित्रांनो तिकडे जाते आहे आणि त्या साईडला आपले पत्रे आहेत मित्रांनो, पत्रे आलेले आहेत आणि याची संख्या जी आहे आता ती आपल्याला दिवसेंदिवस वाढत असलेली दिसते. आणि साईडला पाहतो आपण की कामं सुरुवात होत असताना त्या साईडला दुसरी गाडी जी आहे तर ते सगळा स्टाफची व साईडला 3-4 आपल्याला टिप्पर या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे कामाला सुरुवात जी आहे आणि ज्या ठिकाणी कर्मचाऱ्याचे हे सगळे क्वार्टर आहे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कामाची प्रगती आता अशी असलेली दिसतं. आपण सध्या दिग्रसच्या या स्टेशन जवळ आहोत आणि सध्या जे लेबर वगैरे या ठिकाणी कामाला आहे मित्रांनो, तर ते याच ठिकाणी वास्तव्याला आहेत तात्पुरत्या स्वरूपात आणि काही दिवसातच हे सगळं बनून तयार होणार आहे. सध्या ही सध्याची परिस्थिती आहे आणि येत्या काही दिवसातच आपला दिग्रसचं जे स्टेशन आहे मित्रांनो, तर या स्टेशनवरील हे आपल्याला काम चालू असलेलं दिसतं. आणि सध्याचं इथे पाहू शकतो आपण की सकाळी या ठिकाणी कामाचं नियोजन कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि कुठल्या परिसरामध्ये काम केलं पाहिजे या संदर्भात सगळे गाईडलाईन चालू राहते. आणि तिकडून येणारे पण जे आहेत तर त्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता हे आपलं दिग्रसचं स्टेशन आहे, इथूनच जवळ असणार आहे. ही आपल्याला परिस्थिती अशी दिसतं. इथेच आपल्या याचं जे आहे तर कर्मचाऱ्यासाठी क्वार्टर या ठिकाणी आहेत आणि इथून आपण बघू शकतो की हा परिसर किती मोठा आहे. तर ही सगळी सिच्युएशन सध्याची मित्रांनो आहे आणि येत्या काही दिवसातच म्हणजे आपण पाहतो की कामाचं जे आता हे आहे सिच्युएशन आहे, तर आता हे ट्रक आपल्याला म्हणजे जे सध्या म्हणजे जवळपास 6:30 झालेले आहे, पण 6:30 वाजतापासून मित्रांनो म्हणजे पहिले जे ट्रिप आहे तर 5-5:30पासूनच ह्या सगळ्या कामाला आपल्याला ह्या ठिकाणी सुरुवात होताना दिसते. तर अशी ही सिच्युएशन आहे आणि साईडलाच पूर्ण आपण पाहतो की इथे जे टिप्पर आहेत तर अनेक साधारणतः SMS कंपनीद्वारा हे जे आहे तर SMS कंपनीद्वारा मित्रांनो हे काम सुरू आहे. आणि या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता येत्या काही दिवसातच दिग्रसमध्ये दिग्रसचं रेल्वे स्टेशन आणि त्या रेल्वे स्टेशनवर होत असलेला दैनंदिन कामकाज जे आहे मित्रांनो, तर त्या कामकाजाची अपडेट आपल्याला रोज व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आपला प्रयत्न राहील. तर ही सगळी सिच्युएशन आपण सध्या पाहू शकतो. आणि इथनं इकडं जो पटरीचा आकार आहे किंवा एकंदरीत आकार तो कमी आहे, परंतु या साईडला स्टेशन आपण बघू शकतो की त्या धूर आता ट्रकमुळं म्हणजे वाढल्यामुळं थोडं क्लिअरिटी कमी येत आहे, कारण धूळ ट्रकने जास्त या ठिकाणी उडवली आहे. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.